नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तुमचा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असेल अ, बिहारचा एक अ, आपलाच म्हणजे माझा जवळचा एक अ, माणूस आहे, त्याला निरोप देतोय, कारण तो चाललाय गावाला. ज- जवळपास मी कमीत कमी अ, पाच ते सहा वर्ष त्याच्याबरोबर काम केलं आहे. आमच्या गावाच्या ज- थोडंसं पुढंच त्याची कंपनी आहे आमची, तिथंशीच काम करत होतो. परंतु काही कारणास्तव अ, त्या कंपनीतून मी बाहेर निघलो आहे आणि तो च- जो माझ्यासोबत काम करत होता तो पण चालला आहे आता गावाला. तर अ, त्याला आता देऊ घेऊन जातो आहे, त्याला आता घेऊन जातो आहे वांगणीला, तिथून ट्रेन पकडतो आहे आणि तिथून कल्याणला त्याला ड्रॉप करून त्याला टाटा बाय बाय करून अ, बहुतेक हा व्हिडिओ शेवटचा असेल त्याचा, कारण अ, त्याची आता वय झाले जवळपास सत्तर वर्ष, त्याची सत्तर वर्ष झालेत त्याला. आणि कसं आहे, सत्तर वर्ष म्हणजे त्यांनी काम राब राब काम केलं त्या माणसानी. आता ते आजोबा झाले म्हणजेच आ- वयस्कर झाले. सत्तर वर्ष आपण अ, जेमतेम कमीत कमी पन्नास पन्नास वर्ष आपण काम करू शकतो आत्ताची पिढी, त्याच्या पुढं आपण काम करू शकत नाही. तसं पकडलं गेलं तर कोणाचीच गॅरंटी नाही आता की पन्नास वर्ष टिकेल की नाही, परंतु त्या माणसाने सत्तर वर्ष काम केलं आहे. तुम्हाला त्याचा एक लुक दाखवतोय बघा, हा बघा समोरच आहे. तर ही अशी आमची कंपनी होती. और चाचा जा रहा है गाँव, अभी फिर दोबारा मिलेगा कि नहीं?
मिलेगा मिलेगा, ठीक हो जाएगा तो आएगा.
ओके, ठीक होगा तब आएगा ना?
हाँ,
ठीक है ठीक है ठीक है.
देखते हैं ना, पेट बैठते जा रहा.
हा देखा बघा याची वय बघा माता म- मित्रांनो, या वयामध्ये आपल्याला चालता पण येणार नाही, त्या वयामध्ये तो असं हेवी काम करतोय सिमेंटचं, रेतीचं. तर चला आता ट्रेन ब ट्रेन पकडूया कल्याण अ, वांगणीला आणि जाऊया कल्याणला, त्याला सोडून येऊया.
आणि
मित्रांनो, वांगणी रेल्वे स्टेशनला पोचलोय आता. नऊ वाजून तीस मिनिटांची गाडी आहे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशनवरती. तर चला आता कल्याणवरती उतरल्यानंतर तुम्हाला दाखवतोय पुढचा व्हिडिओ, कारण का गर्दी खूप असेल. हे बघा इथं गाडी आली, गाडी आली. आता लगेजमध्ये चढू आपण आणि जाऊया कल्याणला. लोकलमध्ये पण तिसरा डोला लावलेला आहे. तर चला मित्रांनो, कल्याण रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. याची गाडी आहे पवन एक्सप्रेस बारा साडेबारा वाजता. तर याला देऊया निरोप. हा बघा माझ्या मागच बसलाय नाही आता. असं काय आहे कन्या कल्याण रेल्वे स्टेशन.
नऊ वाजून पंचावन्न मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे.
तर आपले कर्जत येईल आता. तर चलो चाचा, आएगा तो फोन करना.
नौ बजकर पचपन मिनट छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म.
हाँ, जाऊ क्या मैं? चलो.